नमस्कार मंडळी, हा आमचा बोरवेल आहे व याच्यामध्ये काय झालं आहे की इथे पावसाळ्यामध्ये पाणी साचतं. पाणी साचल्यानंतर मोटर जी होती ती मोटर याच्यामध्ये अडकलेली आहे. अडकली कशी? आम्ही तिला ओढण्याचा ट्राय केला JCBने, मोटरची रस्सी तुटली, पाईप तुटला व 40 फूट त्यावरती गाळ आलेला आहे. आता त्यामध्ये हुक पण लागत नाही. आम्ही याच्यासाठी एक मशीन बोलवलेली आहे जी की 407 टेम्पोवरती फिट करण्यात आलेली आहे. मशीन तुम्हाला थोड्याच वेळात दाखवेल मी ती कशा प्रकारे या ठिकाणी मोटर काढते. रस्सी नाही, पाईप दिसत नाही, पाईप 15 फूट तुटून वरती आलेला आहे व 15 फूट नंतर ते आता रस्सी कसे पकडतात, नंतर ते यामध्ये कॉम्प्रेसरने हवा सोडणार आहेत, प्रेशर सोडणार आहेत व ती मोटर कशा प्रकारे काढतात, ते सक्सेस होतात की नाही होतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा पाईप आहे, 1.5 इंचीचा पाईप आतमध्ये आहे आणि ही जी मोटर दिसत आहे ही सोलरची मोटर आहे, जी की आम्ही जो पाईप आहे तिच्या साईडनी आतमध्ये सोडली होती. आता आपण काय करणार आहोत, ही मोटर सोलरची त्यामध्ये टाकणार आहोत. पाणी आता लेवल थोडी कमी झालेली आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी टेम्पो बोलवलेला आहे. त्याचे चार्जेस ते तुम्हाला जर मोटर काढायची असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण या व्हिडिओमध्ये देऊयात, एरियात देखील सांगूयात. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते मोटर कसे काढतात ते आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत.
बंद करा 2 मिनिटं.
<laughs> सर्वात प्रथम गाळ किती खोलीवरती आहे हे मोजण्यासाठी त्यामध्ये एक सळई टाकली आहे, ती जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत चेक केलं जाईल व त्यानंतर त्या फुटाच्या हिशोबाने लाईन सोडली जाईल. सर्वात प्रथम ही दोरी, या दोरीने ते चेक करत आहेत की कशा प्रकारे गाळ त्यामध्ये जमा आहे, किती गाळ जमा आहे. ज्यावेळेस दोरी खाली जायची बंद होईल त्या ठिकाणापासून ती दोरी किती फूट आहे त्या प्रमाणात ती मोजली जाईल व वरती 2-3 प्रकारच्या लाईन आहेत ज्यांची साईज वेगवेगळी आहेत. हे ज्या खाली पडलेल्या काढलेल्या आहेत ती लाईन आहे, ती आतमध्ये पाईपाच्या सोडली जाते व जी आपण आडवा नट टाकतो मोटरीला, यामध्ये काळा वंडर पाईप आहे. त्या पाईपाला आपल्याला माहिती असेल की मोटरीपाशी एक जोड दिला जातो ज्यामध्ये आडवा नट असतो. त्या नटाला ते हुक पकडतात व नंतर प्रेशर देऊन ते काढले जातात. या प्रेशरने जर निघलं नाही, पाईपामध्ये गाळ जर गेला असेल तर त्यांच्याकडे कॉम्प्रेसरची देखील सुविधा आहे. ते आतमधून पाईपाच्या कॉम्प्रेसरने तो गाळ बाहेर काढतात किंवा बाहेरून देखील कॉम्प्रेसर बोरमध्ये जी लाईन आहे ती सोडली जाते. GIची लाईन आहे त्यांची, म्हणजे रबरी पाईप नाही तो, त्यामुळे आपल्याला जिथपर्यंत पाहिजे तिथपर्यंत खोलीवरती ते कॉम्प्रेसर सोडून त्याचा प्रेशर देऊन गाळ त्या ठिकाणी मोकळा केला जातो व मोटर ओढण्याचा ट्राय केला जातो. आता आमची मोटर निघली की नाही हे शेवटी तुम्हाला समजणारच आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब बटन दाबा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता त्यांनी लाईन त्या ठिकाणी सोडायचं काम चालू आहे. पहिली लाईन आपण पाहिली, त्या लाईनने मोटर काही वरती आली नाही. आता त्या ठिकाणी कॉम्प्रेसरने तो पाईप धुण्याचं काम होणार आहे, त्यासाठी ही दुसरी लाईन काढलेली आहे व इथे पहा ही कॉम्प्रेसर मशीन आहे. ही मशीन त्या पाईपामध्ये जोडली जाईल व पाईप स्वच्छ करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल. अशा प्रकारे तुम्हाला पाणी भरून ठेवावं लागतं. लाईटीवरती पण मशीन चालते, इंजिनवरती पण चालते. ही सुविधा त्यांच्याकडे उपलब्ध आहे. हे कॉम्प्रेसर आहे, प्रेशर दिला जाईल व पाण्याच्या प्रेशरने त्या पाईपामधील गाळ काढण्याचं काम आता चालू आहे. तर ही लाईन जोडली आहे जी की आमचा बोर 230 फुटापर्यंत आहे, तितका खाली ती सोडण्यात येईल व पाईप धुण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहेत.
बोरवेलचा पाईप धुवून झालेला आहे, परंतु जी लाईन सोडण्यात येत आहे त्या लाईनला जे हुक आहे ते हुक काय ते पकडत नाही. म्हणजे मोटरीजवळ गाळ संपूर्ण त्यांनी धुवून काढलेला आहे, परंतु आम्ही एका ट्रॅक्टरने हवा देखील सोडली होती.
5 फूट तुकडा एक लाईन आहे. 20 फूट खालून आहे ना त्याच्यातून समजा.
त्यामुळे काय झालं, तो पाईप झाला चपटा. चपट्या पाईपमधून त्यांचा जो जॉब आहे तो खालीपर्यंत पोहोचत नाही व त्या मोटरचं हुक पकडत नाही. त्यामुळे शेवटी निर्णय घेतला आहे की पाईप कापून घ्यायचा व मोटर खाली सोडून द्यायची. त्यामुळे सर्वात महत्त्वाची सूचना की अशा प्रकारे जर गाडी आणायची असेल तर तुम्ही जी कॉम्प्रेसरद्वारे आपण हवा सोडतो ती हवा तुम्ही अशा गाडीवाल्यांशिवाय दुसऱ्याकडून सोडू नका. ट्रॅक्टरवरून जर हवा सोडली तर पाईप चपटा होतो व तो जो जॉब असतो त्याला ते पकडायचं काम करत नाही. त्यामुळे आमची मोटर आम्ही तोडून सोडून दिलेली आहे व यांचा जो चार्जेस आहे तो जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूपच बिझी असतात हे, लवकर येत नाहीत, हा देखील प्रॉब्लेम आहे. व हे मिरजगाव, कर्जत, अहमदनगर, ज्याचं नाव आता अहिल्यानगर झालेलं आहे, या भागामध्ये काम करतात. त्यामुळे तुम्ही देखील लांबचे असाल तर कॉन्टॅक्ट करण्यात मतलब नाही. जवळचे असाल अहमदनगरच्या आजूबाजूचे, आष्टीच्या, तर ते तिथे येऊ शकतात. व तुम्ही चार्जेसची माहिती त्यांच्याकडूनच घ्या. ते वेगवेगळे चार्जेस सांगतात, किलोमीटरवरती देखील त्यांचे चार्जेस ठरतात. परंतु ही उपयुक्त अशा प्रकारची गाडी आहे. काहीजण भरपूर चार्जेस घेतात, परंतु हे रिजनेबल चार्जेसमध्ये तुमचं काम करून देतील. फक्त महत्त्वाची सूचना जी मी आधी पण सांगितली, हवा बोरवेलमध्ये जर सोडली, वंडर पाईप असेल तर सोडू नका, तो पाईप चपटा होतो व यांची जी लाईन आहे ती पोहोचत नाही. ती तुम्ही काम कोणाकडून पण करून घ्या, परंतु हवा सोडण्याने तो प्रॉब्लेम तुमच्या बोरवेलमध्ये होऊ शकतो. क्रेशिंग जो बोरच्या गाडीवाला सांगतोय तितका टाकत चला, 30 ते 40 फूट. आम्ही टाकला नव्हता, त्याने हा प्रॉब्लेम झालेला आहे. रिबोर करण्याला पुन्हा 250 फूट रिबोर करण्यासाठी 25 ते 30 हजार रुपये खर्च येणार आहे. त्यामुळे 5-10 हजार, 5-1 हजार जास्त जातील. क्रेशिंग थोडा वाढून टाकत चला. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.